कामवाल्या किंवा ज्यांना आपण म्हणतो स्वयंपाकाला जाणाऱ्या महिला यांच्यावर सुद्धा आजकालच्या काळामध्ये कशा प्रकारे वेळ येत आहे, त्यांच्याकडे सुद्धा लैंगिकदृष्ट्या किती चुकीच्या पद्धतीने पाहिलं जातं आहे, त्यांनासुद्धा सेक्शुअली कसं ॲब्यूज केलं जातं आहे. या मुलांनी मला असं विचारलं की मॅडम मग तुम्ही आता ताई तुम्ही आता हे एक्स्ट्राचे किती घ्याल, तुम्ही वरच्या सेवेचे तुम्ही किती घेता, किंवा त्यांना तिला असे काही तिचे स्वतःचे काढलेले फोटो वगैरे दाखवले तर हिला धक्का बसला. मग दादा हे काय, तुम्ही माझे हे असे फोटो वगैरे कधी काढले? आता हे जे फोटो होते हे सगळे तिचे स्वयंपाक करतानाचे वगैरे वेगवेगळ्या अँगलनी काढलेले फोटो, जेव्हा काही ती चुकीच्या पद्धतीचे म्हणजे चुकीच्या पोझेसमधले फोटो किंवा ती जेव्हा काही काही शरीराच्या हालचाली करत असेल किंवा जेव्हा काही तिचे कपडे थोडेसे अस्ताव्यस्त होत असतील किंवा तिच्या काही फिजिकल मुवमेंट्स चुकीच्या होत असतील, त्यावेळचे शूटिंग्ज रेकॉर्डिंग्ज या मुलांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये केलेले होते. ॲक्च्युली म्हणे आम्हाला सगळ्यांना तू शारीरिक संबंध पुरवशील आणि आमच्या चौघा पाच जणांना ती शारीरिक संबंध पुरवण्यासाठी महिन्याला सात हजार रुपये एक्स्ट्रा घेत होती. जसं याची ड्युटी असते, कधी हा जातोय, कधी हा राहतोय, कधी सकाळी याल तुम्ही, कधी संध्याकाळी येता, त्यानुसार आपण टाइम्स ॲडजस्ट करू. घरोघरी स्वयंपाकाची धुणं भांड्याचे काम करून उदरनिर्वाह करणाऱ्या कामवाल्या किंवा ज्यांना आपण म्हणतो स्वयंपाकाला जाणाऱ्या महिला यांच्यावर सुद्धा आजकालच्या काळामध्ये कशा प्रकारे वेळ येत आहे, त्यांच्याकडे सुद्धा लैंगिकदृष्ट्या किती चुकीच्या पद्धतीने पाहिलं जातं आहे, त्यांनासुद्धा सेक्शुअली कसं ॲब्यूज केलं जातं आहे, या विषयावर आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत आपल्याकडे काउन्सिलिंगसाठी आलेल्या एका केसच्या सत्य घटनेच्या माध्यमातून. नमस्कार, मी समुपदेशिका Meenakshi Jagdale सप्रेम मराठीमध्ये आपले स्वागत करते. आपल्याकडे काउन्सिलिंगला एक केस आली होती ज्यामध्ये अत्यंत दुःखद अशी घटना आपल्याला ऐकायला भेटली आणि त्यातून आता समाज प्रबोधन करणं अत्यंत गरजेचे आहे हे मला जाणवले. आपण बघतोय दिवसेंदिवस वाढती बेरोजगारी, वाढती महागाई यामुळे महिलासुद्धा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. अशिक्षित आहेत, गरीब आहेत, परिस्थिती बिकट आहे, अनेक पुरुषांना काम नाही, पतीला काम नाही, म्हणून महिलासुद्धा घराबाहेर पडत आहेत. मुलांची जबाबदारी आहे, घरात वृद्ध आहेत, आजारी सासूसासरे आहेत, माहेरचा सपोर्ट नाही आहे, काही ठिकाणी पतीने सोडून दिलेले आहे, फारकत झालेली आहे, नवरा आहे तर तो व्यसनाधीन आहे, घरात लक्ष देत नाही आहे, पैसे पुरवत नाही आहे, मुलं आहेत, मुलांची हौसमौज आहे, शिक्षण आहे, खर्च आहे, हे सर्व भागवायचं आहे, पोटपाणी चालवायचं आहे, पतीचा पगार तुटपुंजा आहे, त्यात घराच्या गरजा भागत नाही आहेत. अशा सर्व अनेक विवंचना ज्या आहेत ह्यामधनं मार्ग काढण्यासाठी महिला हवे तसे वाटेल त्याप्रमाणे मार्ग शोधतात आणि कामाला लागतात. यात जर महिला सुशिक्षित असेल, शिकलेली असेल तर ती नोकरी, उद्योग, व्यवसाय हा मार्ग आनंदाने स्वीकारतेच आहे. पण जर ती महिला गरीब असेल, अशिक्षित असेल, अडाणी असेल तर मग ती कुठतरी पोट भरण्यासाठी, चार पैसे कमवण्यासाठी धुणं भांड्याची कामं घेणं, स्वयंपाकाची कामं घेणं किंवा पोळ्या लाटण्याची कामं घेणं अशी कामं करत आपला उदरनिर्वाह कसा तरी चालवण्याचा प्रयत्न करत असते. आपल्याकडे जी महिला आली होती ती महिला घरोघरी जाऊन स्वयंपाकाची कामं करणं, पोळ्या लाटून देण्याची कामं करणं, मेसचे डबे बनवून देणं अशा प्रकारे कामं करून आपल्या संसाराला हातभार लावण्याचं काम करत होती. महिला होती साधारण तीस ते पस्तीस वयोगटातली. ती जेव्हा आपल्याकडे आली तेव्हा रसारसा रडत होती आणि खूप मोठ्या प्रमाणात घाबरलेली सुद्धा होती. तिला काय झालं होतं हे सांगणं तिला जमत नव्हतं. कोणतरी तिला आपलं नाव सुचवलं होतं, सांगितलं होतं तुला इथून काहीतरी मार्गदर्शन मिळेल, मदत मिळेल म्हणून ती आली होती. जेव्हा तिच्या तोंडून तिची कथा आपण ऐकली, तिच्यावरची आपबीती आपण ऐकली, तेव्हा खरंच वाईट वाटलं की आता ह्या महिलेला आपण काय समजावं, काय सांगावं. एका काही महिन्यांपूर्वी ती एका बॅचलर मुलं राहतात अशा रूममध्ये पोळ्या लाटण्याच्या कामाला तिने सुरुवात केलेली होती. जिथे ते बॅचलर मुलं होते आणि पाच सहा मुलं मिळून काही शिक्षणासाठी, काही नोकरीसाठी एक रूम घेऊन राहत होते. अशा प्रकारे अनेक घरांमध्ये ती कुठे स्वयंपाक, कुठे पोळ्या, कुठे धुणं भांडी अशा स्वरूपाची कामं ती करत होती. आणि एकंदरीतच एका कॉलनीमध्ये आठ दहा घरांची कामं तिच्याकडे होती आणि त्यातून महिन्याला पंधरा बारा ते पंधरा हजार रुपये महिना तिला होत होता, जेणेकरून तिच्या कुटुंबाला तो हातभार लाव लागत होता. पती पण कमवत होता, पण बऱ्यापैकी व्यसनाच्या अधीन गेल्यामुळे पतीला हवं तेवढं घराची जबाबदारी सांभाळणं शक्य होत नव्हतं. दोन तीन छोटी छोटी मुलं होती, घरात वृद्ध सासू सासरे होते, म्हणून हिला जेवढं शक्य आहे तेवढा संसाराचा गाडा ओढण्यासाठी प्रयत्न करत होती. आता तिने जेव्हा मला सांगितलं की एक पंधरा वीस दिवस मी कामाला सुरुवात केल्यानंतर या मुलांनी मला असं विचारलं की मॅडम मग तुम्ही आता, ताई तुम्ही आता हे एक्स्ट्राचे किती घ्याल, तुमचा पगार तर आपला चार हजार रुपये ठरलेला आहे, दोन वेळचे स्वयंपाक पाणी हे ते, तर तुम्ही एक्स्ट्रा पैसे किती घ्याल तुमच्या एक्स्ट्राच्या कामाचे. तर मी म्हटलं काय दादा, काय एक्स्ट्राचं काम काय, कुठलं काम, मी कुठे तुमचं काय एक्स्ट्राचं काम केलं, मी तर फक्त दोन वेळेला येते, तुमची पोळी भाजी डबे काय असतात ते बनवून देते आणि चार हजार रुपये आपला जो महिना ठरला आहे तो एकदम बरोबर आहे. तर नाही म्हणा तुमचं वरचं किती असतं, वरच्या सेवेचे तुम्ही किती घेता, किंवा आम्ही आधीच्या कामवालीला सगळे मिळून कॉन्ट्रीब्युशन करून सात हजार रुपये देत होतो, तर तुमचे किती असतील, तेवढेच असतील की जास्त असतील. तर ती म्हणे कसले देत होतात तुम्ही, ती काही वेगळं काम करत होती का, झाडू फरशी वगैरे किंवा घराचं क्लिनिंग किंवा वेगळं काही करत होती का. तर मला बघते मी टाईम वगैरे ॲडजस्ट झाला किंवा इतके कामं सांभाळून तर मी ते पण काम करायचा प्रयत्न करेल, पण सध्या मला वाटत नाही की मला ते कामं शक्य होतील. तर ते म्हणे नाही नाही, त्याच्यासाठी आमची दुसरी बाई आहे आम्हाला, ती एकदम सकाळी येते, कारण आम्ही सगळे ती बाई ऑलरेडी कंटिन्यू आहे, झाडू फरशी धुणं भांडी हे हे सगळं होऊन जाईल, तुम्ही फक्त स्वयंपाकाच्या व्यतिरिक्तची जी बाकीची सर्व्हिस आहे ती देण्याचे किती घ्याल, आमची मागची बाई जी होती ती सात हजार घेत होती.
हिला तरी पण समजत नव्हतं नेमकं यांना काय म्हणायचं आहे. ते म्हणे दादा किंवा भाऊ काय अजून तुम्हाला काय अपेक्षित आहे, माझ्या स्वयंपाकात कुठे काही कमी राहतं आहे का, काही तुम्हाला अजून वेगळे प्रकार करून हवे आहेत का, किंवा काही इम्प्रूव्हमेंट म्हणजे काही बदल हवा आहे का, तुम्हाला कमी पडतं आहे का, म्हणजे फूड क्वांटिटी वगैरे कमी पडते का, किंवा काही वेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवून हवेत का वगैरे, तिचं कुठे काही चुकतं आहे का, हे तिने अनेक प्रकारे विचारलं. पण ते म्हणाले नाही ताई, तुम्हाला पहिल्या स्वयंपाकवाल्या बाईंनी किंवा ताईंनी काहीच कल्पना दिली नाही का की नवीन वेगळं जे काम करावं लागतं त्याबद्दल. कारण त्यांची तिच्या अगोदरची जी स्वयंपाकवाली बाई होती ती ज्या कामाचे सात हजार रुपये घेत होती त्या कामाबद्दल हिला आयडिया दिलेली असावी असं या मुलांनी गृहीत धरलेलं होतं. आता ही सगळी मुलं होती साधारण बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस या वयोगटातली. आता या मुलांना नेमकं काय अपेक्षित आहे, किंवा एखादी गृहिणी सांगेल तर ती स्पष्ट बोलेल काय कामं एक्स्ट्रा असतात, काय करावं लागतं घरात, बाई काय असेल, काय आणायचं आहे न्यायचं आहे, दळण असेल काय व्हॉटेवर. तर हिला ते काही बोललं जात नव्हतं स्पष्ट, तर हिला काही क्लिअर होत नव्हतं. त्याच्यामुळे ही म्हणे नाही त्या ताई मला काही बोलल्या नाही आहेत, त्यांनी मला फक्त जे काम सांगितलं, दोन वेळचा डबा करणं आहे, काय झालं तुमच्या घरच्या पोळ्या इतक्या इतक्या पोळ्यांची क्वांटिटी, एवढ्या भाज्या, ते तर सगळं मी करते, मी ते एक दिवस पण अजून माझा पंधरा दिवसात खाडा झाला नाही, सुट्टी झाली नाही, मग नेमकं यांना काय अपेक्षित आहे. त्यामुळे तुम्हाला काहीच कल्पना दिली नाही का त्यांनी? नाही म्हणे काहीच कल्पना दिली नाही. त्यांना तिला असे काही तिचे स्वतःचे काढलेले फोटो वगैरे दाखवले तर हिला धक्का बसला. मग दादा हे काय, तुम्ही माझे हे असे फोटो वगैरे कधी काढले? आता हे जे फोटो होते हे सगळे तिचे स्वयंपाक करतानाचे वगैरे वेगवेगळ्या अँगलनी काढलेले फोटो, जेव्हा काही ती चुकीच्या पद्धतीचे म्हणजे चुकीच्या पोझेसमधले फोटो, किंवा ती जेव्हा काही काही शरीराच्या हालचाली करत असेल, किंवा जेव्हा काही तिचे कपडे थोडेसे अस्ताव्यस्त होत असतील, किंवा तिच्या काही फिजिकल मुवमेंट्स चुकीच्या होत असतील, त्यावेळचे शूटिंग्ज रेकॉर्डिंग्ज या मुलांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये केलेले होते. इव्हन किचनमध्ये काही कॅमेरा वगैरे लावला असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तिच्या छोट्या छोट्या हालचाली त्याच्यामध्ये टिपल्या गेलेल्या होत्या. आणि ते पाहून तिला धक्का बसला. तर ती बोलली की हे सगळं काय आहे भाऊ, म्हणजे तुमचा तिला असं वाटलं तुमचा माझ्यावर काही विश्वास वगैरे नाही आहे का, काही चोरीला वगैरे गेलं का साहेब, तुमची काही गोष्ट वगैरे हरवली आणि काही प्रॉब्लेम झाला आहे का, त्याच्यामुळे तुम्ही असं मला विचारताय किंवा माझी उलट तपासणी घेताय का? म्हणजे तिला ही भीती वाटायला लागली की माझ्यावर असा काही आरोप वगैरे येतोय का, हे मला असे फोटो माझे दाखवताय. ते म्हणे नाही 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 तसं काहीच नाही आहे, ॲक्च्युली म्हणे आम्हाला सगळ्यांना तू शारीरिक संबंध पुरवशील अशी कमिटमेंट आम्ही मागच्या बाईकडनं करून घेतली होती आणि ती हे सगळं करत होती आणि आमच्या चौघात पाच जणांना ती शारीरिक संबंध पुरवण्यासाठी महिन्याला सात हजार रुपये एक्स्ट्रा घेत होती. आणि हे सगळं ऐकून ह्या कामवालीला प्रचंड धक्का बसला होता. आता हे सगळं तिला इतकं अनपेक्षित होतं की पहिल्या बाईने तर तिला हे काही आयडिया दिलीच नव्हती. पहिली बाई तिच्यापेक्षा वयाने थोडी लहान होती आणि मुळात ती अनमॅरिड होती, थोडी लहान होती, अनमॅरिड होती आणि त्यामुळे ती हे काम राजरोस करत होती असं या मुलांनी हिला सांगितलं की हो म्हणे ती बाई घरोघरी जाते पोळ्याच लाटायचं काम ती फक्त करते. आणि तिने आम्हाला खूपदा हे सांगितलं, ती जवळपास तीन चार वर्षापासून कॉलनीमध्ये या आहे आणि वेल एस्टॅब्लिश आहे आणि तुम्ही बघितलं नाही का तिला की तिचं सगळं जे काही एकंदरीत हे आहे, कोणी तिला म्हणेल का ती मेड आहे वगैरे. आणि बऱ्यापैकी कॉलनीमध्ये हे सगळ्यांना माहिती, तुम्हाला हे माहीत नाही का? तुम्ही या एरियात नवीन आला आहात का राहायला, किंवा तुम्ही या एरियातल्या तिच्याबद्दल तिच्या तुमची नवीन ओळख झालेली आहे का, आणि हे सगळं तुम्हाला माहीत नाही आहे का? तर हे काम तुम्ही कराल असं ती मला बोलली होती. ही एकदम शॉक होऊन गेली, अवाक होऊन गेली. नाही नाही म्हणे दादा भाऊ, मी एक विवाहित स्त्री आहे, माझं लग्न झालेलं आहे, मला मुलं बाळं आहेत आणि अशी काही मला कल्पना नाही आणि असं काही करायची मला इच्छा नाही आहे मुळीच. मला तुमचे पैसे नको, नोकरी नको, पगार नको, काहीच नको, पण मी हे असं काही करू शकत नाही आणि तुम्हाला माझ्याबद्दल खूप मोठा गैरसमज झालेला आहे. ते म्हणे अरे बापरे, म्हणे हो का, ठीक आहे ठीक आहे म्हणे, हरकत नाही म्हणे, झालं गेलं ते, पण तरी बघा म्हणे ताई काही होत असेल तर, कारण कसं आहे तुमचाही यात फायदाच आहे, हे कुठे बाहेर जाणार नाही, राहील घरात राहील, असंही तुम्ही कामानिमित्ताने येतच असता, आम्ही पण आमच्या कामानिमित्ताने काही रोज सगळेच घरात नसतो, कधी हा असेल, कधी मी असेल, कधी तो असेल, तर तुम्हाला काही खूप एक्स्ट्रा वेळ काढायची गरज नाही आहे. जसं याची ड्युटी असते, कधी हा जातोय, कधी हा राहतोय, कधी सकाळी याल तुम्ही, कधी संध्याकाळी येता, त्यानुसार आपण टाइम्स ॲडजस्ट करू. तर तुम्ही त्याचं एवढं प्रेशर घेऊ नका. आणि इथे असे आम्हाला कोण ओळखतं, आम्ही बॅचलर आहोत, बाहेर गावाहून आलेलो आहोत, आम्ही इथे राहतोय, काही दिवसांनी आम्ही फ्लॅट बदलून जाऊ, तुम्ही काम बदलून जाल, तर तुम्ही एवढं काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही कुठे आमच्या शेजारी राहता, तुम्ही तर तिकडच्या लांबच्या वस्तीतून येता, आम्ही इथे याबद्दल कुणाला वाच्यता करणार नाही, तुम्ही करू नका आणि सेफ असेल सगळं, काही टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमच्या नवऱ्यापर्यंत पोहोचणार नाही, परत तुम्हाला सात हजार रुपये एक्स्ट्रा मिळतील, त्याच्यामुळे बघा म्हणे, आणि आम्हाला तर नक्कीच आवडेल, विचार करा आणि आम्हाला सांगा. आणि हे ऐकल्यावर ती बाई तातडीने तिथून निघाली होती आणि ती ज्या बाकीच्या घरांमध्ये काम करते तिथल्या एका ज्येष्ठ वयोवृद्ध महिला तिने हे जेव्हा सांगितलं होतं तेव्हा तिच्यामार्फत ती आपल्याकडे आली होती. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हे एक लक्षात आलं की अशा प्रकारे घरोघरी दारोदारी आपल्या पोटापाण्यासाठी ज्या महिला काम करत आहेत त्यांच्यावर जर अशी वेळ येत असेल, हे तर झालं फक्त बॅचलर मुलांचं एक उदाहरण. अनेक घरोघरी काम करणाऱ्या महिला, अनेक पब्लिक प्लेसमध्ये काम करणाऱ्या महिला, ज्यांना पुरुषांमध्ये बाहेर पब्लिक प्लेसमध्ये क्राऊडमध्ये गर्दीमध्ये काम करावं लागतंय, या महिलांकडे पाहायचा दृष्टिकोन जर असा होत असेल किंवा काही महिला असतील किंवा आहेत ज्या थोड्याशा पैशासाठी किंवा थोड्याशा आमिषासाठी, थोड्याशा गोष्टींसाठी स्वतःच्या आयुष्याशी, स्वतःच्या कॅरेक्टरशी अशा प्रकारचं कॉम्प्रोमाइज करतात, हे करत असतील, पण त्यामुळे सगळ्याच महिलांकडे या दृष्टिकोनातून पाहिलं जाणं, त्यांना अशा प्रकारच्या ऑफर दिल्या जाणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि पहिली करत होती म्हणून ही तशीच करत असेल किंवा हिच्यानंतर अजून कोणी आली तर ती पण तशाच करायला हो म्हणेल अशा अपेक्षा बाळगणं किंवा लेडीजला इतक्या खालच्या हीन दर्जाच्या दृष्टिकोनातून पाहणं हे खरंच खूप चुकीचं आहे. महिलांनी पण कुठल्याही ठिकाणी कामाला जाताना खूप काळजी घ्यावी, व्यवस्थित चौकशी करावी. कामावर जॉईन होताना सगळ्या गोष्टींची, समोरच्या व्यक्तीची खूप चौकशी करणं, कोण व्यक्ती कसा आहे, आपण ज्या घरात जातो, अगदी विवाहित पुरुष जरी त्या घरामध्ये असेल तरी तो असताना, एकटा असताना कामाला जावं न जावं, त्या घरात कोण कोण असतं, कोण कधी बाहेर जातं, कोण नाही आहे, हे सगळं इत्यंभूत माहिती करून घेऊन, कामाच्या वेळा माहिती करून घेऊन, त्या कुटुंबाबद्दल पुरेशी माहिती घेऊन, त्या घराबद्दल पुरेशी माहिती घेऊन मगच निर्णय घ्या. आणि याबद्दल खूप काही बोलण्यासारखं आहे, पण आपण या कामवाल्या महिला ज्या असतील, ज्या पण कोणी महिला असतील ज्या सामाजिक क्षेत्रात काम करतात, सार्वजनिक ठिकाणी काम करतात, त्यांचा आदर आदर करा, त्यांना मानात मानाने जगवा, त्यांना त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी साथ द्या, सहकार्य करा आणि त्यांचा सन्मान करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. पाहत रहा Saprem Marathi. धन्यवाद.